निवडणुकीत मुख्यमंत्र्यांना मला काय काय म्हणावं लागलं मला त्यांना दरिंदा म्हणावं लागला या निवडणुकीत काय, ला? ला. काय ला? ला. म्हणावं लागलं तर जल्लाद म्हणावं लागलं आणि श्रते शेवटी काय म्हणावं लागलं गजनी म्हणावं लागलं अरे आम्ही तुम्ही विरोधक आहोत मात्र विरोधकांना तुमच्यावर टीका करताना जर हे शब्द प्रयोग करावा लागत असतील हे हो काही असंसदीय नाही मी काही शिवीगाळ केली नाही बोलायसाठी जर बोलायचं ठरवलं फडणवीस साहेब तर पळता पळता होईल थोडी मी ग्रामीण भागातला आहे वराडातला आहे आमची बोली भाषा जर तुम्हाला ऐकायला लागलो तर आपली पंचायत होईल एक कारस्थान आहे हा एक ट्रॅप आहे की तुम्ही सत्य आहात ना बस बाप पडा भैया सबसे बडा रुपय्यात काय होतं की बाप बापाला बाप म्हटलं नाही तरी चालेल भावाला भाऊ नाही म्हटलं तरी चालेल तुझ्याजवळ जर पैसा आहे तर तोच तुझा बाप आहे तोच तुझा भाऊ आहे तोच तुझा धर्म आहे या एका महत्वपूर्ण प्रसंगी ऐतिहासिक अशा निवडणुकीतल्या यशाच्या पार्श्वभूमीवर संपन्न होत असणाऱ्या कार्यक्रमाला लाख काँग्रेसचं महाराष्ट्राचं मंचावर अधीन काँग्रेसचं नेतृत्व उभ्या महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत जे म्हणतात हुजीभाऊ तसं वर्कर्णी माफक दिसत असलं तरी एक हजार सहा नगरसेवक एक्केचाळीस नगराध्यक्ष हा महाराष्ट्राने आपल्यावर दाखवलेला जो विश्वास आहे आणि महाराष्ट्रातला विरोधी पक्ष म्हणून जो आपल्याला मॅन्डेट मिळाला आहे त्या मॅन्डेटची त्या जबाबदारीची जाणीव आणि त्या जबाबदारीचा संकल्प हा करण्याच्या अनुषंगानं आलेले सर्व नगराध्यक्ष शिव शाहू फुले आंबेडकर आणि काँग्रेस हे एका नण्याच्या प्रशांतची दोन बाजू आहेत आपण एक बाजू ही धरून चालला होता मात्र आज आपण काँग्रेसच्या प्रशांत महासागरात जो प्रवेश घेतला आहे आणि त्या अर्थानं हा आता आपला संघर्ष आणि आपली बाजू भूमिका जी आहे ही ज्या अर्थाने पूर्ण ही आज झाली हे वर्तुळ पूर्ण झालंय आणि त्यांचा पक्ष प्रवेश हा उभ्या महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न होता की ते कधी जाणार कोणत्या पक्षात जाणार जी चर्चेची जी मंथन आणि कल्पत सुरू होती आज हे वादळ प्रशांत जगतापाचं जे वादळ आहे ते वादळ शांत नाही झालं तर ते वादळात मूळ जो काँग्रेस पक्षाचं जे वादळ आहे त्यामध्ये सहभागी झालं मी त्यांचंही या निमित्तानं त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं या ठिकाणी स्वागत करतो मुळात राजकीय पक्ष म्हणजे विचार मात्र अलीकडच्या काळात राजकीय पक्ष आणि तुम्हाला सत्ता किती मिळाली तुमचे आमदार किती निवडून आले तुमचे खासदार किती निवडून आले याच्यावर आता राजकीय पक्षाची मोजदात ही सुरू आहे हे कारस्थान आहे हा एक ट्रॅप आहे की तुम्ही झालं पूर्वी विडंबनात्मक म्हटलं जायचं की बाप पडा ना भैया सबसे बडा रुपैया पण यात काय होतं की बाप बापाला बाप म्हटलं नाही तरी चालेल भावाला भाऊ नाही म्हटलं तरी चालेल तुझ्याजवळ जर पैसा आहे तर तोच सुद्धा बाप आहे तोच सुद्धा भाऊ आहे तोच सुद्धा धर्म आहे ही विडंबना त्यामध्ये होती आणि या विडंबनेकडे लक्ष वेधत असताना राजकारण म्हणजे काय तर विचारांची भूमिका घेऊन लढणं आपल्या विचारांना लोकांपुढे घेऊन जाणं आपल्या विचारांना अभिप्रेत असणारी व्यवस्था निर्माण करणं याला राजकारण म्हणतात कुटील डावाला राजकारण म्हणत नाही फसवणुकीला राजकारण म्हणत नाही पैसे बाजूला राजकारण म्हणत नाही दमदाटी करणाऱ्यालाही राजकारण म्हणत नाही गुंडागर्दी करण्यालाही राजकारण म्हणत नाही राजकारण ज्याला म्हणतात ती शुद्ध स्वरूपाची वैचारिक लढाई आहे आणि ही वैचारिक लढाई निगराणी आणि निष्ठेने आज कोण लढत आहे तर काँग्रेस पक्ष लढत आहे सन्मान्य महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तयारीला जायचंय आपल्या सर्वांचं अभिनंदन करण्याकरता आणि लढ्यात ते आपल्या सोबत आहेत या भूमिकेतून ते उपस्थित आहेत मी त्यांना आपल्या सर्वांच्या त्या जबाबदारीच्या अनुषंगाने परवानगी देतो आणि लढाई जी आहे ही विचारांची लढाई आहे मला आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि आपापल्या शहरातल्या प्रथम नागरिकांना मला हे सांगायचं आहे की आपण मॅन्डेट आपल्याला जो मिळाला तो आपण या विचारांचे आहे म्हणून मिळाला आहे कमी का असे ना आमचे आज आमदार दोनशे बहात्तरचा जादुई आकडा आम्हाला खासदारकीमध्ये मध्ये मिळाला नसेल मात्र विचारांच्या अनुषंगाने आम्ही राजकारणात आहोत हे वारंवार आपल्याला सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न आहे विचार कोणता तर शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार कोणाचा तर ज्यांनी या विचाराची पाठराखण केली या विचाराची पेरणी केली या विचारांचं भरण पोषण केलं असा वाढवढलांचा वारसा आमच्या जवळ आहे आणि आम्ही ज्या प्रवृत्तीच्या विरोधात लढत आहोत ती प्रवृत्ती कोणची आहे जिला मनुवादी म्हटल्या जातं जिला जातीवादी म्हटल्या जातं जिला बहुजनांच्या विरोधात म्हटलं जातं ज्यांना पुंजीपती लोकांच्या संगणवादाच्या बाजूने उभा असणारा विचार म्हटल्या जातं त्या भारतीय जनता पार्टीच्या आम्ही विरोधात आहोत का विरोधात आहोत आज ते सत्यता आहे म्हणून कोणाला ईडीची नोटीस पाठवतात म्हणून कोणावर दादागिरी करतात म्हणून नाही तर जे समता बंधुता सामाजिक न्यायाचं जे आमचं मूल्य आहे माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं वा। हे जे सूत्र आहे आणि हा देशची वसुंधरा सर्वांची आहे मुठभर लोकांची नाही ही असणारी आमची भूमिका त्यांना अमान्य भारतीय जनता पक्षाचं काय म्हणणं आहे की मुठभर लोकांच्या हातातच राजसत्ता धर्मसत्ता ही मुठभर लोकांच्या हातात असली पाहिजे आमचं म्हणणं आहे की ती सर्वांची असली पाहिजे रोषनी हर किसी को मिले चंद घरा नको नाही मशाले लेखे उठेव कसं हे भी चरागो को जलायंगे मकान नोक नाही हा असणारा फरक भारतीय जनता पक्षाचा आणि काँग्रेसचा आहे आणि ही लढाई पण त्या स्वरूपाची आहे आणि ही लढाई लढत असताना आपल्याला आज राहुल गांधी सारखं नेतृत्व हे महाराष्ट्र आपल्याला भारतात मिळालेलं आहे आणि महाराष्ट्र हा त्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही हा संकल्प तुम्हाला आपल्याला सर्वांना घ्यायचा आहे मी नगरपालिकेच्या अनुषंगानं महाराष्ट्राला धन्यवाद देणार आहे निवडून आलेल्या सर्वांचं मी अभिनंदन करणार आहे आणि निवडून आलेल्यांचं अभिनंदन करत असताना त्यांच्यापेक्षा जा जास्त अभिनंदन आणि जास्त मोठी शबाशी जी, जी, जी आहे ही जे पराभूत झाले मी त्यांना देणार आहे का देणार आहे तर त्यांनी काँग्रेसचा विचार घेऊन ते पुढे गेले ते पराभूत का झाले तर पैशांचा महापूर आला व्यवस्थेच्या सोबत खिलवाड झाला गुंडागर्दी झाली मात्र ते दुसभरी आपल्या जागेवरून हल्ले नाही करिता मी जे या निवडणुकीत ज्यांना तथाकथित यश म्हणजे विजयाचा गुलाल मिळाला नाही मात्र विचारांची पाठ राखत करत असताना ते जे लढले या पराभूत झालेल्या आणि लढलेल्यांच मी मनपूर्वक अभिनंदन करतो दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चा आकडा खूप मोठा नाही हे मान्य आहे मात्र हा आकडा आजच्या परिस्थितीवर आजच्या काळात आजच्या तराजूर जर मोजला तर हा मिळालेलं जे यश आहे हे विजयी झालेल्या सर्वात जास्ती भारतीय जनता पक्षाचे जे नगराध्यक्ष निवडून आले त्याही पेक्षा जास्त आमच्या जा आज या एक्केचाळीसच्या संख्येला महत्व आहे फारकर जो जित्ता आहे उजी घर हैं आणि काँग्रेसनी बाजीगरची भूमिका या निवडणुकीमध्ये ही पूर्ण केली आहे ज्यांना जास्ती जागा मिळाल्या त्यांच्यापेक्षाही आमच्या पराभवाची जास्ती मोठी चर्चा आहे काँग्रेसच्या पराभवाची काय चर्चा आहे कारण आम्ही लढलो काँग्रेसच्या पराभवाची जास्ती चर्चा विजयापेक्षा का आहे तर जो पैशाचा महापूर आला होता तो नीती मूल्य गुंडाळून घेण्याचा एकंदरीत जी भूमिका घेण्यात आली होती त्या विरोधात आम्ही दंड टोपटून नव्हे तर संपूर्ण आमच्या सरपे कपन बांधकर आम्ही या निवडणुकीला सामोर गेलो म्हणून आमची असणारी ही चर्चा आहे या निवडणुकांमध्ये काय झालं या निवडणुकीला आम्ही जनादेश मानण्याकरता तयार नाही कारण जनादेशाच्या पेक्षा जास्त जो भाग आहे तो फिक्सिंगचा भाग आहे फिक्सर जे आहेत हे आता व्यवस्थेत बसलेले आहेत ते निवडणुका आधीच फिक्स करायला लागलेत लोकांचे जे विकत घेण्याचं मूल्य ठरवायला लागलेत आणि यामुळे या, या निवडणुकीला पूर्ण मॅन्डेट आम्ही मानायला तयार नाही निवडणूक का आयोग काय काम आहे निवडणूक का आयोगाचं तर निवडणूक का आयोगाचं काम आहे फ्री अँड फेअर इलेक्शन घेणे हे निवडणूक आयोगाचं हे काम आहे पण ना फ्री ना फेअर आता त्यांना काय फेअर अँड लवलीची ट्यूब नेऊन द्यावी क्रीम नेऊन द्यावा की काय निवडणूक आयोगाला हाही प्रश्न या निमित्ताने कुठेतरी पडतो आणि निवडणूक आयोगाने ज्या तारीख पे तारीख तारीख पे तारीख म्हणजे अर्ज भरायला गेलेला माणूस आपला अर्ज हा रिजेक्ट होईल की काय धाकधुक धाकधुक त्याला मतदान चालू असताना मतमोजणी पुढे गेली काही वाढ आता काही वीस पार केला म्हणजे मजाक बनाके नका जे म्हणतो आपण हे निवडणूक आयोगाने स्वतःला विदूषक या निवडणुकीच्या अनुषंगानं बनवून घेतलं आणि एक रबरी स्टॅम्प भारतीय जनता पक्षाचा ही भूमिका ही निवडणूक आयोगाची या एकंदरीत निवडणुकीमध्ये जाणवली नसीम भाई बावन साली आपल्या पहिल्या निवडणुका झाल्या आणि बावन साली आपल्या पहिल्या निवडणुका होत असताना मतदार यादी तयार झाली त्या मतदार यादीला निवडणूक आयोगाचे लोक जेव्हा गेले तेव्हा नवऱ्याचं नाव न घेण्याची पद्धत आपल्या भारतात ते गेले नाव काय म्हणजे सखूबाई नवऱ्याचं नाव काय म्हणजे लाज नाही वाटत का मी या मालकाचं नाव विचारतो तो म्हणायचा सरकारी काम आहे ती बाई नवऱ्याचं नाव सांगायला तयार नव्हती सांगायची गोविंदाचा बाप आमचे हे नव बाई नवऱ्याचं नाव सांगायला तयार नव्हतं वडिलांना विचारलं की मुलं किती आहेत तर त्याला मुला स्वतःचा कोणचा चुलत कोणचा भावाचा कोणचा हे माहित नव्हतं घरातल्या जी नीट सांगता येत नव्हती नावही नीट सांगता येत नव्हती आपल्या देशात ऐंशी टक्के लोक अशिक्षित होते आणि ऐंशी टक्के लोक अशिक्षित असताना नीट नाव सांगता येत नाही नाव म्हणता येत नाही नावांचा उच्चार सांगला गेलेल्या नव्हत्या तशा काळात आपली निवडणुकीची मतदार यादी तयार झाली आणि त्या मत मतदार यादीवर फ्री अँड फेअर इलेक्शन ही बावन्न सालापासून घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आली संगणक आलं हे सगळं येऊनही या आलं आजही निवडणूक मतदार याद्यांचा घोळ हा निवडणूक आयोग घालतोय आणि त्या अशा सुजलेल्या फुगलेल्या मतदार याद्यांवर या निवडणुका झाल्या दुसरा तमाशा दुसरा या निवडणुकीत काय बघायला मिळाला तर मंगल कार्यालय बुक झाली ती मतदारांच्या खानावळीसाठी नाही मतदारांच्या खानावळीसाठी झाली असती तर आम्ही म्हटलं असं हरकत नाही तो खेळ यावेळेस धाव्यावर चालला मात्र मंगल कार्यालय याच्यासाठी बुक झाली की खेड्यापाण्यातले दुसऱ्या भागातले मतदार जे आहेत हे आणून ठेवले गेले जेव्हा कॅमेरे गेले तेव्हा देगलूरचा जी कहाणी आहे मध्ये मतदार ते जेव्हा व्हिडिओ सगळे कॅमेरेच गेले जेव्हा ते प्रतिनिधी गेले तेव्हा भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत त्यांचाच का भाऊ त्यांचा पीए हा तिथून पळायला लागला आणि कंपाऊंड वॉलवरून उडी उडी मारता मारता खाली पडलेलं उभ्या महाराष्ट्राने बघितलं अंबरनाथला काय झालं ते पण आपण बघितलं त्यामुळे मंगल कार्यालयाच्या माध्यमातून बोगस मतदान कसं झालं तेही या निवडणुकीत आपण बघितलं पैशाचा महापूर जो आहे तो कसा असतो तोही आपल्या या निवडणुकीत बघायला लागला थोडक्यात पैसा फेक तमाशा देख नावाचं वगनाट्य हे भारतीय जनता पक्षांनी आणि त्यांच्या बगल महाराष्ट्रामध्ये तमाशा जो आहे हा बघायला मिळाला हे महाराष्ट्राचं असणारं दुर्दैव आहे आणि या एकंदरीत मधून कलेक्टर कलेक्टरचं काम करायला तयार नाही पोलीस यंत्रणा ना, पोलीस यंत्रणेचं काम करायला तयार नाही इथे श्रीरामपूरचा उल्लेख झाला मी तातडीने त्या ठिकाणी श्रीरामपूरला जात असताना आमच्या सचिन गुजरांच्या पाठीशी उभं राहत असताना पोलीस प्रशासनाला मी जे जे काही बोललो दीड तास देमतुकलेजी इथे बसलेले आहेत मला लाज वाटत होती की मी अशा महाराष्ट्राचा नागरिक आहे की सदरक्षणार्थ आणि खल निगरणार्थ हे ब्रीद वाक्य असणाऱ्या पोलीस अधीक्षकाशी मला अशा भाषेत आणि अशा वाक्यांच्या संदर्भात सहित बोलावं लागलो मी त्यांना म्हटलं की आपण महाराष्ट्रात आहे साहेब का जंगल राज असणाऱ्या कोच्या आपण दुसऱ्या भागात आहे कायदा कायद्याचं काम करतोय का हा जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा करण या ठिकाणी आहे पोलीस अधीक्षकाला मान खाली घालावी लागली पोलीस अधीक्षकाला शरम वाटली आज जर खाकी वर्धेतल्या माणसाला खाली बघून शरम वाटत असेल काही प्रश्न विचारल्यावर तर या महाराष्ट्राचे गृहमंत्री हे किती देक करंट आहेत त्यांनी महाराष्ट्राचं किती वाटळ करून टाकलंय आणि पोलीस जे आहे ते सदरक्षणार्थ आणि खल निघणार्थ नाही तर पोलीस जे आहेत हे खलात्वाच्या संरक्षणासाठी हे कुठेतरी पुढे येऊन टाकलेले आहेत आणि त्या खलत्वाचं करायचं काय तर आपण म्हणाल खारी मुडक वर पाय मी म्हटलं की मोका सभी कोलताय हो तो मिलेगा मात्र प्रशांत जी तुमची आपली भूमिका काय तर जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवा ही भूमिका तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना घेऊन पुढे जायचंय ही जबाबदारी आज आपण सर्वजण स्वीकारूया ही अपेक्षा नव्हे तर व्रत कारण काँग्रेस हा पक्ष आहे मात्र काँग्रेस एक व्रत देखील आहे सदा चली आई प्राण जाय पर वचन ना ही असणारी भारताच्या वचनाची भूमिका ही तुमच्या माझ्या काँग्रेस पक्षाची आहे आणि या एकंदरीत वादळातून आपण सर्वजण तुफानातील दिवे मेरे कोशिश हो को सहारो मेरे हमरा चलो मेने एक क्षमा जलाई हे तुफानो के राहुल गांधीचं नेतृत्व आपल्या जवळ आहे आणि तुम्ही पण तुफानातील दिवे आहेत अंधार फार झाला पण ती झपून ठेवा ही भूमिका आपल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेतली आणि ह्या एक्केचाळीस जागा जरी वरकडनी दिसत असल्या तरी मला अभिमान आहे की मी अशा काँग्रेस पक्षाचा एक प्रांताध्यक्ष आहे की ज्या अध्यक्षांनी या निवडणुकीमध्ये तुम्हाला एक झेंडा दिला नाही गळातला एक तुम्हाला दिला नाही कुठल्या पद्धतीची मदतही आम्ही केली नाही जर काही दिला असेल तर तुम्हाला तो एबी फॉर्म दिला पंजा नावाची निशाणी दिली तिचं मूल्य हे अमूल्य आहे त्याची किंमत करता येणार नाही मात्र आपण फोन केला नाही कुठल्याही मदतीची अपेक्षा ठेवली नाही आणि आपण लढलात नुसते Lass mal, ey. तर खूप लढी लढी मर्दानी झाशी की राणी थी हे आज जे बोललं जातं तसं या वर्षी यावेळेस या, या नगरपालिकेत आपण जे लढलेले सर्व बहात्तर आहात मी आपला सर्वांचा स्वातंत्र्य संग्राम सेनानी म्हणून गौरव उल्लेख करतो आपण जे लढले ते लोकशाही वाचवण्याकरता लढले स्वातंत्र्य सैनिक जे लढले होते ते स्वातंत्र्य मिळवण्याकरिता लढले होते त्यामुळे आपल्या सर्वांचा उल्लेख या ठिकाणी मी स्वातंत्र्य सैनिकांच्या स्वरूपा आणि प्रारूपामध्ये आपल्या सर्वांचा मी करतो आणि सरते शेवटी एवढंच सांगतो की या निवडणूक मुख्यमंत्र्यांना मला काय काय म्हणावं लागलं मला त्यांना दरिंदा म्हणावं लागलं या निवडणुकीत काय म्हणावं लागलं तर जल्लाद म्हणावं लागलं आणि शर्ते शेवटी काय म्हणावं लागलं गजनी म्हणावं लागलं अरे आम्ही तुम्ही विरोधक आहोत मात्र विरोधकांना तुझ्यावर टीका करताना जर हे शब्द प्रयोग करावे लागत असतील हे काय हो असंसदीय नाही मी काही का शिवीगाळ केली नाही बोलायसाठी जर बोलायचं ठरवलं फडणवीस साहेब तर पळता पळता भुई थोडी होईल मी ग्रामीण भागातला आहे वराडातलाय आमची बोली भाषा जर तुम्हाला ऐकवायला लागलो तर आपली पंचायत होईल मात्र सभ्यता काय ते आम्हाला माहिती आहे है, और हमारी शराफत जो है वो हमारी कमजोरी नहीं आम्हाला शराफत हमारी ताकद आहे हा देखील इशारा हा देवेंद्र फडणवीसांना द्यावा लागतोय मात्र दरिंदा का तर ते क्रूर आहे मी काय उचलली जीब लावली टाळवला असं झालं नाही जगन्नाथराव किरणराव मी मराठवाड्यात आलो तेव्हा एक विषय चालू होता की लाय डिटेक्टर लाय डिटेक्टर मध्ये तपासणी करा मला विचारलं कोणाची करायची तर मी सांगितलं की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जल्ला देवेंद्र फडणवीस आहे आणि जर कोणाची लाय डिटेक्टरची टेस्ट करायची असेल तर देवेंद्र फडणवीसांची करा दूध का दूध पाणी का पाणी हो जायगा कोण भांडणं लावतं हे महाराष्ट्राच्या समोर आल्या राहणार नाही त्या संदर्भाच्या अनुषंगाने मी जल। मी मी त्यांना त्यांना म्हटलं श्रीरामपूरला गेलो नावात श्रीरामपूर आहे मात्र रावणाला लाजवेल इतक्या वाईट पद्धतीने त्या ठिकाणी दमदाटी चालली आहे पोलीस हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पकडून देतात खोट्या गुन्ह्याखाली अटक करतात त्याला कस्टडीत टाकतात आणि रात्री बारा वाजले दोन वाजले एक वाजले की पोलीस त्यांच्याच गाडीत बसवतात आणि या राज्याच्या मंत्र्यांकडे अहिल्यानगरच्या पालकमंत्र्यांकडे पेश अरे कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा औरंगजेब यांनी प्राण ज्या जिल्ह्यामध्ये सोडले त्या प्राणाचं भूत औरंगजेबाचं भूत आणि तो औरंगजेबाचा आत्मा हा देवेंद्र फडणवीसांमध्ये जाऊन बसलाय हा देखील आरोप या निमित्ताने मी करतोय आणि याच कारण असं की श्रीरामपूर जिथे रामाचं नाव आहे आणि तुम्हाला रामाचं राज्य स्थापन करायचंय अशा श्रीरामपूर मध्ये तुम्ही औरंगजेबा सारखं कृत्य करता त्या ठिकाणी लोकशाहीला फाशी देता करिता तुम्हाला जल्लाद मी या निवडणुकीमध्ये मी म्हटलंय आणि जल्लाद काय करतो तर फाशी देतो आपण काय केलं तर आपण लोकशाहीला फाशी दिली करिता जल्लाद त्यांना म्हणावं लागलं आणि गजदी का म्हणावं लागलं तर जे बोलतात ते ते करत नाहीत जे बोलतात ते विसरून जातात आणि शॉर्ट टर्म मेमरी लॉस हा देवेंद्र फडणवीस झालाय म्हणून त्यांना गजदी देखील मला म्हणावं लागलं आणि या आज या गोष्टीचा ओहापोह करण्याचं कारण असं की माध्यमांनाही माझी विनंती आहे की जीभ घसरली असं म्हणून जरा बीप लावून तुम्ही काही माझे फुटेज चालवले माझं चुकलं असेल तर मी चूक कबूल करेल मात्र मी जल्लाद म्हटल्यावर बीप कशाला वाजवता मी जल्लाद का म्हटलं हे सांगा मी दरिंदा म्हटल्यावर बीप कशाला वाजवता मी दरिंदा का म्हटलं हे सांगा ही आपल्याकडून असणारी अपेक्षा राहील तुर्तास आता आपण लढाईला सुरुवात आपली झालेली आहे काँग्रेसने या निवडणुकीतून काय दाखवलंय कि थांबणार नाही आणि या निवडणुकीने झुकेगा नाही साला हा जो भाव आहे हा काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांनी जो व्यक्त केला त्याबद्दल मी आनंद आणि समाधान व्यक्त करतो आणि पुढचा काळ हा आपल्यासाठी संघर्षाचा आहे या वाटेने आपण पुढे जाऊ अशा प्रकारचे